मुख्यमंत्री Devendra Fadnavis 20 जानेवारीला दावोसमध्ये जाणार आहेत. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या वार्षिक अधिवेशनाला त्यांची हजेरी असणार आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे 20 जानेवारीला दावोसला जाणार असून वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या वार्षिक अधिवेशनामध्ये ते हजेरी लावतील. मुख्यमंत्री झाल्यानंतर Devendra Fadnavis यांचा पुन्हा एकदा दावोस दौरा असेल. Devendra Fadnavis यांच्याशिवाय मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू आणि रेवंत रेड्डी या दौऱ्यामध्ये असतील. महाराष्ट्राला अधिक गुंतवणूक मिळवण्यासाठी तेलंगणा आणि आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री देखील या दौऱ्यामध्ये पाहायला मिळणार आहेत. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचा हा परदेश दौरा असणार आहे. महाराष्ट्राला गुंतवणूक आणण्यासाठी हा महत्त्वाचा दौरा असणार आहे. 20 जानेवारीला दावोसमध्ये मुख्यमंत्री Devendra Fadnavis असतील आणि सोबतच आंध्र प्रदेश आणि तेलंगणा राज्याचे मुख्यमंत्री देखील या दौऱ्यामध्ये सहभागी होणार आहेत. मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे 20 जानेवारीला दावोसला जातील. दावोसमध्ये वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या वार्षिक अधिवेशनामध्ये हजेरी लावणार आहेत. मागच्या वेळी उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांचा देखील दावोस दौरा चर्चेचा ठरलेला होता. विरोधकांनी ह्या दौऱ्यावरती टीका केली आणि त्यानंतर आता मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचा हा दौरा असणार आहे. याबाबतचे सविस्तर तपशील आपण जाणून घेऊयात. आपले प्रतिनिधी शुभम उमाळे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. शुभम, 20 जानेवारीला मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचा दौरा, सविस्तर.
तेजस, 20 जानेवारी 2025 रोजी आहे दावोस दौऱ्यावर जे आहेत मुख्यमंत्री Devendra Fadnavis जे आहेत ते जाणार आहेत. आपल्याला माहिती आहे दरवर्षी दावोसला जो आहे मोठ्या प्रमाणात वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमचं जे आहे आयोजन करण्यात येत असतं. देशातील सर्व मोठ्या मोठ्या कंपन्या ज्या आहेत त्या एका ठिकाणी जमत असतात आणि तिकडनं आपला महाराष्ट्र असो किंवा भारत देश असो, आपले सर्व मंत्रीगण जे आहेत त्या ठिकाणी जात असतात. उद्योग मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, हे त्या ठिकाणी जात असतात. यंदा महायुतीचं सरकार स्थापन झाल्यानंतर मुख्यमंत्री Devendra Fadnavis जे आहेत दावोस दौऱ्यावर जाणार आहेत आणि मोठे मोठे प्रकल्प आणण्याचा प्रयत्न महाराष्ट्रामध्ये आणण्याचा प्रयत्न जे आहेत ते यशस्वीरित्या करताना आपल्याला दिसून येणार आहेत. खरं तर विरोधकांसाठी हा एक मोठा मुद्दा असतो, दावोसला जाऊन किती खर्च केला, काय खर्च केला, फक्त तिकडनं प्रस्ताव आणला म्हणजे कंपन्या स्थापन झाल्या, रोजगार निर्मिती झाली, अशा पद्धतीचे आरोप जे आहेत ते करताना सतत विरोधक जे आहेत ते दिसून येत असतात. मात्र यावेळेस Devendra Fadnavis हे कोणता फॉर्म्युला वापरणार आणि दावोसवरनं किती कंपन्यांचे प्रस्ताव घेऊन येणार महाराष्ट्रामध्ये रोजगार निर्मितीसाठी आणि महाराष्ट्र या राज्याला भारतातील एक नंबर राज्य करण्यासाठी, हे पाहणं तेवढं महत्वाचं असणार आहे आता तेजस.
अगदी शुभम, सोबतच राहा. अजून एका बातमीची सविस्तर तपशील आपल्याकडून घ्यायचे आहे.